या मिरचीचा तिखटपणा आणि चव एक डिफरंट असते. जी बेडगीमध्ये बरेच प्रकार येतात. मिरची आतून बघितली ना तुम्ही तरी एकदम लाल भडक येते. मसाल्यासाठी आपण अन्नगिरी बेडगीचा जास्त वापर करतो.
फक्त रंगासाठी जास्त वापर.
युजली रंगासाठी जास्त वापरली जाते. एक रेशीम पट्टा म्हणून मिरची येते, तर ही निपाणी संकेश्वरी येते.
10 किलोचा.
10 किलोचा मसाला. मी पहिल्याच वेळेला आले ना, तेव्हा मसाला एवढा झणझणीत झाला ना.
हे एवढं स्ट्रॉंग असतं, हे तुम्हाला या लालबागमध्ये कुठे भेटणार नाही. खूप बारीक आहे, त्या लगेच करपतात भाजतात. हिरवी मिरची पण आपल्याकडे एकदम सुंदर येते, ही केरळवरून येते. त्या सगळ्या गोष्टींवर आपलं लक्ष असतं.
नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत करते. आज मी आलेली आहे लालबागमध्ये मसाला खरेदी करायला. कोणाकडे तर Masalewale यांच्याकडे. दुसरी पिढी या व्यवसायात आहे आणि महत्वाचं फक्त मुंबईत, महाराष्ट्रात किंवा भारतात नाही तर परदेशात सुद्धा यांचे प्रोडक्ट्स होम डिलिव्हर केले जातात. तुम्हाला जर ऑथेंटिक पद्धतीचे मसाले हवेत विथ नो ऍडेड प्रिझर्वेटिव्ह आणि महत्वाचं कोणताही ऍडेड कलर त्यामध्ये नाहीये, नॅचरल कलरच तुम्हाला त्या मसाल्यामध्ये बघायला मिळणार आहे, नॅचरल टेस्ट असणार आहे, तर ती खरेदी तुम्ही यांच्याकडे करू शकता. दुसरी पिढी या व्यवसायात आहे म्हटल्यानंतर विचार करा की यांचे प्रोडक्ट्स किती फेमस असतील आणि वर्षानुवर्ष लोक ह्यांच्याकडे खरेदी करतायत. हे मी नाही तर यांच्याकडचे क्लायंट तुम्हाला सांगतील, तुम्ही ते स्क्रीनवर क्लिप पाहू शकता. तर मंडळी, Masalewale यांच्याकडे आपण आलेलो आहोत. लालबाग मधलं हे खूप फेमस असं मसाल्यांचं स्टोअर आहे आणि आशिष दादा आहेत आपल्यासोबत. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, तुमचं पण मसाल्यावाल्यामध्ये स्वागत.
Thank you. तर तुमच्याबद्दल मी खूप ऐकलं होतं, तुम्ही होम डिलिव्हरी देता, हा खूप मोठा मुद्दा आहे. बऱ्याचदा असं होतं की लालबागमध्ये सगळ्यांना येणं अपेक्षित होत नाही, तर पॉसिबल होत नाही, त्यामुळे तुम्ही ऑनलाईन सर्व्हिसेस देता, बरोबर?
बरोबर,
तर ऑनलाईन सर्व्हिसेस कुठे कुठे अवेलेबल आहेत?
येस. मुंबईमध्ये जी डिलिव्हरी आहे आपली ती ऑनलाईन फ्री आहे.
ओके,
आउट ऑफ मुंबई आपण ते पण एका नॉमिनल चार्ज मध्ये घेतो.
बरं,
ते पण ऑल ओव्हर इंडिया, इव्हन आपण इंटरनॅशनली पण देतो.
वा सही. तर मंडळी, त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देते, त्यांना संपर्क साधू शकता. आणि आता येऊयात मुद्द्यावर, मसाला तयार कसा होतो आणि काय रेट्स आहेत ते जाणून घेऊयात. कोणकोणत्या प्रकारचे मिरची आहेत, रेट्स कसे आहेत, प्रोसेस काय असते ती सगळी सांगा.
चालेल, नक्की बघूया आपण आता. मग मिरच्यांची मी तुम्हाला थोडक्यात हे माहिती देतो. तर आपण पहिल्यांदा आपल्या सगळ्यात मेन लागणारी तिखट मिरची म्हणजे ही महाराष्ट्रीयन आपली सोलापुरी लवंगी मिरची.
बरोबर.
या मिरचीचा तिखटपणा आणि चव एक डिफरंट असते. कारण की लवंगी मिरची म्हणलं तरी आपल्या जास्त करून साऊदर्न महाराष्ट्रामधून येते, जसे कोल्हापूर, सोलापूर या साईडला तिखट आणि चवही असते तिला चांगली.
ओ राईट राईट, बरोबर. काय किंमत जाते याची?
याची किंमत अराउंड 300 पासून 360 पर्यंत अशी मिळेल.
बर,
ही झाली आपली लवंगी मिरची. त्याच्यानंतर आपण येऊया बेडगी संकेश्वरी. जी बेडगीमध्ये बरेच प्रकार येतात, 3 ते 4 प्रकार येतात. बऱ्याचदा लोकांची कंप्लेंट असते की मसाला सफेद होतो, मसाला काही दिवसांनी सफेद पडला वगैरे.
बरोबर, हा, बरोबर.
पण आपण ज्या मिरच्या आता या त्याच्यामध्ये दोन ज्या क्वालिटी आहेत आपल्याकडे आहेत त्या, त्याच्यामध्ये ही जी आहे ही मिरची जी आहे ही अन्नेगिरी मिरची आहे, जी आपल्या कर्नाटकमध्ये मधून येते.
ओ
कर्नाटकमध्ये बेडगी नावच आहे गावाचं आणि तिथून ही अन्नेगिरी प्रकारची मिरची येते.
बरोबर,
हिचा कलर आणि चव हा वर्षभर तुम्हाला तसाच राहणार, लाल भडक एकदम राहणार. मिरची आतून बघितली ना तुम्ही तरी एकदम लाल भडक येते.
तर हिचा कलर आणि चव ही एकदम तशीच्या तशीच राहते, जेणेकरून मसाल्याला तुमच्या वर्षभर काही नाही होत.
वा, किती छान. आणि काय किंमत आहे याची?
आणि याची किंमत तुम्हाला बेडगीमध्ये जी हे आहे ती अराउंड 300 पासून 480 अशी इथपर्यंत या रेंजमध्ये आपल्याला मिळते.
बर,
त्याच्यापेक्षा ती झाली बेडगी. आणि बेडगी नंतर हे जी त्यातलीच एक प्रकार आहे बेडगीचा, ती त्याच्यापेक्षा थोडीशी हलकी असते, पण तिखटपणाला हलकी असते.
अच्छा, म्हणजे तिखटपणाला हलकी असेल. बर,
आणि मसाल्यासाठी आपण अन्नगिरी बेडगीचा जास्त वापर करतो की जेणेकरून तो कलर तसाच राहावा.
अच्छा, बर बर बर, ओके.
आणि त्यानंतर आपण घेणार आहोत आपली काश्मीरी मिरची.
नाही, काश्मीरी, हो,
काश्मीरी मिरची ही पण कर्नाटकमधून येते. ही स्पेशली याचा ही एकदम कमी तिखट असते, युजली रंगासाठी जास्त वापरली जाते.
फक्त रंगासाठी जास्त वापर.
याला तिखटपणा नसतो, तिचा जो कलर असतो तोच फक्त मेन असतो. मिरची कोणतीही आपण ना उघडून बघायची, वरून जी दिसते ना त्याच्यावर नाही हे करायचं, की जेणेकरून बी पण बघा त्याचं पिवळं असतं आणि जी कलर आतून असतो तो मेन तसाच असतो,
राईट. ओ, म्हणजे मिरचीचं सगळं जे काय आहे ते त्याच्या आतमध्ये दडलंय.
त्याच्या आतमध्ये रडलेलं असतं.
मस्त. याची काय किंमत जाते?
पण ह्याची किंमत तुम्हाला एक 400 पासून 600 रुपयापर्यंत जाते.
ओके, बर
हा, कारण की कलरची असल्यामुळे त्याला थोडासा रेट हे असतो जास्त.
बर बर बर. काश्मीरी पावडर, काश्मीरी मिरची पावडर बऱ्याच घरांमध्ये वापरली जाते, का तर त्याचा रंग खूप इफेक्टिव्ह असतो आणि त्यामुळे ते जेवण खाण्यासाठी तयार आहे आणि आपण एकदम तोंडाला पाणी सुटेल असा रंग त्यामुळे येतो. त्यामुळे अशा मिरची हमखास मसाल्यामध्ये वापरले जातात. अजून काय प्रकार आहे आपल्याकडे?
त्याच्यानंतर आपल्याकडे एक मिरची येते, पांडी मिरची. तिला गुंटूर पण बोलतात, बरेच लोक बरेच वेगळ्या वेगळ्या नावाने असं संबोधतात.
गुंटूर, हा बरोबर,
पण ह्या मिरचीचा म्हणजे आता लवंगी जर आपली 100% आहे तर ही एक 70% तिखट असते.
हा, अच्छा, बर
आणि हिचा थोडासा जाडसरपणा असतो, घट्टपणा येतो हिने, चवीलाही असते.
बर. काय किंमत जाते याची?
हिची पण लगभग आहे ना 300 रुपयापासून 360 रुपयापर्यंत असते.
बर.
त्याच्यानंतर आपण बघूया एक रेशीम पट्टा म्हणून मिरची येते.
रेशीम पट्टा, बर.
हा, रेशीम पट्टा. सहसा ही मिरची, ही रेशीम पट्टा मिरची आहे ना, ही सहसा रेशीम पट्टा मिरची ही आपल्याला कलरसाठी, चव आणि हिने घट्टपणा येतो. ही मिरची स्पेशली जास्त करून यूज होते लपेटा मसाला वगैरे त्यासाठी ही फार उपयोगी पडते.
ओ, ओके ओके ओके. वा. आणि ह्याची काय किंमत जाते?
याची किंमत लगभग 700 ते 800 रुपये किलो पडते.
700 ते 800 रुपये. वा, बर
ही झाली आपली रेशीम पट्टा. आता बऱ्याच लोकांना संकेश्वरी म्हणून खूप मिसअंडरस्टँडिंग असते. बेडगीला पण संकेश्वरी हे करतात, संबोधतात. पण तुम्ही ओरिजिनल म्हणजे बघायची झाली संकेश्वरी तरी कर्नाटकमधील एक कोल्हापूर आणि कर्नाटकच्या बॉर्डरवर गाव आहे निपाणी, त्या निपाणी गावची ती असते, म्हणून तिला ती निपाणी संकेश्वरी म्हणून ओरिजिनली ओळखलं जातं, संबोधलं जातं.
बर.
एवढी सगळी माहिती मला पहिल्यांदा मिळते. मला जेमतेम 4 ते 5 प्रकार माहिती होते मिरचीचे.
तर आता ही मेन संकेश्वरी म्हणलं तर ही निपाणी संकेश्वरी येते. ही अशी सगळ्यात लांब मिरची येते, एकदम नाजूक असते, चवीला आणि कलरला ही फार छान येते.
बर, ओके,
चवीसाठी एक नंबर हे आहे. म्हणजे तुम्ही जरी 1 किलो मिरचीचा मसाला असला, इव्हन पाव किलो किंवा त्याच्यापेक्षा कमी जरी टाकली तरी टेस्ट पूर्ण त्याची हे होऊन जाते.
वा वा, मस्त आहे. मग हे काय रेंज जाते ह्याची?
या मिरचीचे सध्याचा भाव आहे 1200 ते 1600 रुपये किलो.
1200 रुपये.
येस
अरे बापरे, फार डिमांडिंग आहे का ही?
येस येस आणि ही काइंड ऑफ थोडी आयुर्वेदिक पण बनली जाते की जेणेकरून वयस्कर लोकांना जो तिखटपणा नाही हवं हे होत सहन होत, त्या मिरचीचा तो इझिली कन्झ्युम करू शकतात असं.
अच्छा, ओ बर, चांगलंय. आणि हे भाव चेंज होत राहतात का?
ही आपली संकेत. हा, रेट्स आहेत ना कसे सीजनली चेंज होत राहतात, जशी आवक वाढते आपल्याकडे तसे ते थोडे भाव हे होऊन जातात.
कमी होतात. ओके,
तरी मागच्या वर्षीपेक्षा यावेळेस बरेच भाव वधारले आहेत.
ओ बर,
म्हणजे बेडगी संकेश्वरी काश्मीरी वगैरे 900 रुपये होती, ते आता 500 आणि 600, म्हणजे बऱ्याच प्रमाणात मागच्या वर्षीपेक्षा यावेळेस भावात खूप हे झाले, घसरण झाले.
व्हेरी नाईस, मस्त. हे सगळं इथे खरं तर मार्केटमध्ये आल्यानंतरच कळतं आणि एवढी तंतोतंत माहिती खरं तर असणं फार गरजेचं आहे. असं नाही की फक्त मिरच्या ठेवल्यात मसाल्यासाठी एवढी मिरची घ्या तेवढी मिरची घ्या असं नाही, तर त्याची व्यवस्थित माहिती सुद्धा त्यांना आहे.
तर मी किती वर्ष मसाला करते. माझी वहिनी तर 10 किलोचा मसाला करून घेऊन जाते.
10 किलोचा?
10 किलोचा मसाला.
वा, ते खूप महत्वाचं आहे की अशा ठिकाणी तुम्हाला एवढं बल्क मध्ये तयार होतं.
हा, आता पण येणार आहे, आता पण येणार आहे, पण ती फोन करून येणार. मग मी यांना फोन करून सांगते की माझी वहिनी येणार आहे. मग संध्याकाळी आली ना का मसाला करतो आणि मग राहते माझ्याकडे, आणि मग दुसऱ्या दिवशी ती घरी सकाळी जाते ट्रेन.
मसाल्यासाठी एवढं वेगळा प्रेम आहे, क्या बात आहे. Thank you काकू, thank you.
नाही, छान असतो मसाला, छानच करतात म्हणजे.
छान करतात ना?
हो, स्वतःहून काढतात त्याचं मटेरियल ना. मी पहिल्याच वेळेला आले ना तेव्हा मसाला एवढा झणझणीत झाला ना, कारण माझ्याकडे गणपती असतो, त्यामुळे मसाला मी गणपतीच्या आधी सुद्धा करून नेते.
हा, अच्छा, म्हणजे 12ही महिने मसाला तुम्ही इकडनंच घेताय तर.
हो, आता मी केला आणि पुन्हा आता गणपतीच्या वेळेला सुद्धा मसाला करून नेला 2 किलोचा, गणपतीसाठी खास.
वा, मस्त,
हा, छान असतो पण मसाला.
thank you. साधारण 1 किलो मसाला तयार करायला, कोणताही मसाला तयार करायला किती खर्च येतो? बऱ्याच जणांचं असं असतं की मिरचीचेच भाव असे असतील तर मग मसाला किती महाग पडेल.
बरोबर. म्हणजे आता कमीत कमी मसाला करायचा झाला तर तो कमीत कमी 1 किलो मिरचीचा होतो, कारण की त्यानुसार त्याचं प्रमाण हे केलं जातं.
ओके,
तर तो 1 किलो मिरचीचा मसाला लगभग आपला तो 1600 रुपये पासून, मग तुम्ही तो किती कराल त्याच्या क्वांटिटीवर डिपेंड आहे, तो मिनिमम 1600 पासून पुढे.
अच्छा, बर बर. आणि याची प्रोसेस कशी असते? मसाला तुमच्याकडे प्रिपेअर करायचं म्हटलं तर प्रोसेस काय आहे?
अच्छा, प्रोसेस म्हणजे आता जेव्हा कस्टमर आपल्याकडे येतो तेव्हा आपण त्याची त्याला तिखटपणा कसा हवाय, त्याची जी हे आहे, त्याला कोणत्या प्रकारचा मसाला, त्याची रिक्वायरमेंट कशी आहे, कोणत्या प्रकारचा मसाला, किती तिखट हवाय, काय हवाय, ते आधी व्यवस्थित जाणून घेतो.
रिक्वायरमेंट काय काय आहे? ओके.
त्याच्यानुसार मग आपण ही मिरची कोणती कशी घ्यायची आणि त्याच्यानुसार आपण हे असं बिल बनवलं जातं की प्रत्येक जणाचा मिरची, लवंगी मिरचीची किती घ्यायची, त्यांना तिखट कसा हवा आहे, त्यांना चवीला कसा हवा आहे, त्याच्यात त्यांना कांदा खोबरा लसूण हवा आहे, मालवणी हवा आहे, घाटी हवा आहे, आगरी हवा आहे, गोडा मसाला, असे विविध प्रकारचे मसाले जे जे त्यांची रिक्वायरमेंट आहे त्याच्यानुसार आपण ते हे पूर्ण हे करून घेतो आणि जेणेकरून त्यांची चव त्यांना ती अनुभवायला देतो, त्यांच्या प्रमाणानुसार त्यांचा मसाला केला जातो, जेणेकरून एक म्हणजे त्यांना ती नेहमीची चव त्यांच्या जी घरची असते ती त्यांना भेटली पाहिजे.
ओ. ओके. बर. हा, त्यांच्याप्रमाणे त्यांचा मसाला तयार केला जातो. बर. बरोबर. ओ, हे महत्वाचं. ग्रेट. आणि मग त्याच्यानंतर असं सगळं तुम्ही प्रिपेअर करता.
हो, त्याच्यानंतर आपण मग ते प्रमाण वगैरे सगळं घेऊन त्या प्रमाणात जी मिरची काढतो त्या प्रमाणात आपण ही मिरची काढलेली आहे. ते आपल्या एकाच कस्टमरची रिक्वायरमेंट आलेली त्याची ही मिरची. आता त्याच्यानुसार आपण ती मिरची सगळी लिहून देतो आणि ती प्रत्येक ह्याच्याप्रमाणे काढली जाते. अशा मिरच्या आहेत.
हो, बर.
आता ही 4 किलो मिरची आहे टोटल पूर्ण.
आणि हे कोणकोणत्या प्रकारचे मिरची आहे साधारण याच्यात?
आता ह्याच्यामध्ये लवंगी मिरची आहे, बेडगी मिरची आहे, पांडी मिरची आहे, काश्मीरी आहे, त्या प्रकारे वेगवेगळ्या मिरच्या आहेत. या 4 प्रकारच्या मिरच्या आहेत त्याच्यामध्ये. या 4 प्रकारच्या मिरच्या आणि आपण त्यांना लागणारे आता हे गरम मसाले जे काढलेले आहेत ते दाखवूया. ते आपले गरम मसाले,
वा, म्हणजे साधारण तुम्ही तुमच्या पद्धतीचा सगळं टेस्टचा मसाला इकडे तयार करून घेऊ शकता. हे बघा, हे अशा प्रकारचं सगळं तुम्हाला मसाले मिळतील, गरम मसाले.
त्याच्यामध्ये ही मालवणी, आता हा malvani masala आहे.
हा,
मालवणी मसाल्यामध्ये मिरीचं खूप वैशिष्ट्य हे केलं जातं.
बर.
हे मिरी येते ते आपली कोकणातून येते, काही गोष्टी साऊथ मधून येतात. दालचिनी, ही दालचिनी श्रीलंकन येते. ही जी लवंग आहे आपली, ही लवंगला लाल परी म्हणून एक संबोधलं जातं, हे जेणेकरून हे तेल आणि हे तसंच असतं.
ओके. बर. अच्छा, ओके.
जिरं हे आपलं गुजरातवरनं येतं. हे धने असतात ते आपले इंदोरी धने असतात, हे इंदोरवरून येतात.
बर.
जायफळ, हे जायफळ वगैरे बघितलं तर अशी मोठी टपोरी एकदम येतात.
हा.
हे जायफळ झाली. त्याच्यामध्ये आपल्याकडे स्पेशालिटी म्हणजे आपली एक हे की आपल्याकडे एक विशिष्ट प्रकारचं हिंग येतं. हे एवढं स्ट्रॉंग असतं, हे तुम्हाला या लालबागमध्ये कुठे भेटणार नाही. हे अशा प्रकारची आपली स्पेशालिटी आहे.
हो, हे एवढं लांब पकडले मी तरी सुगंध येतोय त्याचा.
हा, त्याचा तो त्याची स्पेशालिटी आहे. याची पावडर पण आपण कुटून ठेवतो.
ओके.
त्याच्यामध्ये आपण ही जी हळद वापरतो ही सेलम हळद असते.
बर.
सेलम हळद, सुंठ ही एकदम ड्राय जिंजर असते. आपण हाताने जरी तोडून बघितली ना तरी ती हे होते, एकदम व्यवस्थित हे केलेले असतात.
अरे वा, हे किती छान.
जसे आपण मिरच्या उन्हात सुकवून ठेवलेल्या असतात, देठ काढून सुकवून, त्याप्रमाणे गरम मसालेही आपण हे साफ करून ठेवतो की जेणेकरून त्याच्यामध्ये खडे वगैरे काही असं तुम्हाला भेटणार नाही.
हा. अरे वा, मस्त.
की हे आपण लगेच रेडी करू शकतो मसाला बनवण्यासाठी. आणि त्याच प्रकारे आपण हे खसखस आणि शहाजिरं हे सगळं वेगळं काढलं जातं, कारण की ह्या गोष्टी खूप बारीक आहेत, ह्या लगेच करपतात भाजताना.
बरोबर बरोबर.
तर त्यामुळे हा आपण मसाला भाजून झाल्यानंतर, मिरची भाजून झाल्यानंतर परत एकदा टाकतो, की जेणेकरून जास्त थोडंसं गरम करायचं याला, नाहीतर ह्या करपतात लगेच.
हा. बर. ओके.
आणि हे आपले खडे मसाले आहेत. चक्रीफूल, मसाला वेलची, नाकेशर, जायपत्री. जायपत्री हे माहिती आहे, आपलं जायफळाचं फूल असतं, त्याचा सुगंध एकदम एक येतो.
बरोबर, हो.
कबाब चिनी, ही हिरवी वेलची. हिरवी वेलची पण आपल्याकडे एकदम सुंदर येते. ही केरळावरून येते. ही बोलतात ना 8 mm साईज, बिगेस्ट हे येते.
ओ.
ही सगळ्यात मोठी आणि प्रत्येक दाणा तिचा भरलेला असणार, एक पण दाणा तिचा असा पोकळ नसतो, की जेणेकरून तुम्हाला ते जी हिरवी वेलची जी टेस्ट येते ती तशीच राहते, अशी भरलेली येते पूर्ण.
ओके. ओ हो, पूर्ण भरलेली आहे. वा.
जायपत्री, मायपत्री, गरम मसाले. आणखीन एक आपली स्पेशालिटी म्हणजे हे तेजपत्ता. बरेच लोक तेजपत्ता बोलतात, हिरवागार असतो.
बरोबर, हा.
हा दिसायला असा दिसला तरी हा एक स्पेशली आपल्याकडे आसामवरून येतो. त्याला सुगंधी तेजपत्ता बोलतात.
ओके.
जो आपला तेजपत्ता वापरतो ना त्याच्यापेक्षा ह्याचा सुगंध हा एक वेगळाच असतो, विशिष्ट असतो.
सुगंधी. हा हा.
आणि दिसायला जरी असा दिसला, हा जंगलात येतो, त्याची शेती होत नाही.
अच्छा.
हा जंगलामध्ये येतो. ऍज अ नॅचरल त्याचा हे असतो, फ्लेवर असतो, नॅचरल त्याचा इसेन्स येतो, एक जे सुगंध येतो तो एक नॅचरल हे असतो त्याचा.
बर. वा,
तर ही आपली एक वन ऑफ the हे आहे इथे, ही पण तुम्हाला इथे कुठे भेटणार नाही.
किती छान, मस्त आहे.
म्हणजे आपल्याकडे जे पूर्ण 27 प्रकारचे मसाले आहेत ती आपण क्वालिटी एकदम उच्च प्रतीची ठेवतो, जेणेकरून मसाला जो घेणार खाणार त्यांना तो उत्तम अनुभव आला पाहिजे.
सही. हे महत्वाचं. हे खूप छान आहे. मेन सगळं साफसुथरं करून ठेवलेलं आहे, म्हणजे जास्त वेळ सुद्धा जाणार नाही. Very nice.
त्यामुळे
आणि मसाला जेव्हा तयार करायला देतो आपण, इथे बरेच लोक वेटिंगला बसलेले दिसतात मला, तर साधारण किती वेळात तयार होतो एखादा मसाला?
तसा युजली हा अर्धा तास आणि त्याच्यापेक्षा जास्त, हे डिपेंड की क्वांटिटी किती आहे.
अच्छा,
आणि आपल्याकडे थोडीशी गर्दी, आता मसाल्यांचा सीझन चालू आहे त्याच्यामुळे थोडीशी रश असते.
बरोबर, हो
तुम्ही बघू शकता इथे आपल्याकडे बरेच बरीच गर्दी झालेली आहे थोडी.
हो, ऑलरेडी बरीच लोक आहेत. राईट,
तर आपल्याकडे मशीन्स पण आपल्या ह्या लेटेस्ट आहेत की जेणेकरून लवकरात लवकर आपल्याला तीच चव भेटणार.
हे महत्वाचं.
आणि आपल्याकडे हे चाळण वगैरे जे वापरली जाते ती एकदम बारीक वगैरे करून दिला जातो मसाला, ती एकदम फाईन पावडर मिळते. लेटेस्ट मशीन जेणेकरून 8-8 पारच्या आहेत त्या लवकरात लवकर करण्यासाठी प्रयत्न आमचा तो हे असतो की लवकरात लवकर झाले पाहिजे.
बरं, ग्रेट. आता हे तर झाले मसाले तुम्ही सगळे तयार करून ठेवलेले आहे, जे जे युज केले जाऊ शकतात, बरोबर.
बरोबर.
मग ह्याच्यानंतरची काय प्रोसेस असते?
त्याच्यानंतर आपण हे मसाले आता भाजायला घेणार.
ओके
भाजण्यामध्ये पण आपण स्पेशली ती काळजी घेतो की कोणते मसाले कधी भाजायचे, कारण की त्याच्यानुसार त्याचं कमी भाजणं, कोणत्या मसाल्याला जास्त भाजणं लागतं, कोणत्या मसाला भाजण्याचं पण प्रमाण, ते तेलमध्ये किती तेलामध्ये हे करायचं, त्या सगळ्या गोष्टींवर आपलं लक्ष असतं.
ओके. अरे वा, मस्त.
कारण की ह्या गोष्टी पण बऱ्याच मॅटर करतात चवीला.
बरोबर बरोबर. आणि मग त्याच्यानंतर लास्ट प्रोसेस?
त्याच्यानंतर आपण ती नंतर थोडा वेळ ठेवायची असते, ती थंड होऊन द्यायची, जेणेकरून मिरच्या परत कडक होतात एकदम.
बर, ओके.
आणि मग ती नंतर आपण डंकावर आपल्या पारंपरिक पद्धतीने कुटून घेतो.
हे मस्त आहे, ग्रेट. सो हे बघा, हे खूप चांगलं त्यांनी सांगितलं की तुम्हाला तुमच्या पद्धतीचा, तुमच्या टेस्टचा मसाला इथे तयार करून दिला जाऊ शकतो. त्यांची सगळी प्रोसेस त्यांनी सांगितली. बरं दादा, इथे काही वेगळे रेडीमेड मसाले ठेवलेले आहेत तुमच्याकडे पॅकेजिंग मध्ये, तर त्याची प्राइस कशी जाते आणि ते तुम्ही होम डिलिव्हर करता का?
येस, हा, हो नक्की. जे आपल्याकडे रेडीमेड मसाले आहेत, स्पेसिफिकली मला मेन्शन करावं असं वाटतं की बाहेरचे जे तयार मसाले येतात ते बऱ्याचदा प्रिझर्वेटिव्ह ऍडेड असतात, आर्टिफिशियल कलर वगैरे. पण आपल्याकडे कोणतेही हे सगळे without preservative, no artificial colour, आपले जे नॅचरल इन्ग्रेडियंट आहेत, नॅचरल प्रिझर्वेटिव्ह आहेत, जसे हिंग वगैरे, तेच वापरलं जातं.
बरोबर, हा, ओके
आणि त्याच्यामुळे कोणा म्हणजे बोलतात ना, लहान मुलांना पण ते काही ते पदार्थ करून द्यायचे असले, जसे पावभाजी वगैरे, हे एक्झॉटिक मसाले झाले की जेणेकरून ते हेल्दी राहावे सगळे.
ओके,
सो जे मसाले तुम्हाला मिळणार ते तयार मसाल्यांमध्ये पण तुम्हाला जे मिळणार ते सगळे हेल्दी मसाले मिळणार.
हे खूपच चांगलं आहे, ग्रेट. तुम्ही एक दोन मसाले त्यातले दाखवू शकता का मला?
येस, आपण दाखवूया ना.
मंडळी, बऱ्याचदा असं होतं की आपल्याला इथे येऊन मसाला तयार करून घ्यायला वेळ नसतो किंवा तर आपल्याला जमत नाही किंवा आपल्याला सोयीस्कर नसेल, तर मग रेडी टू यूज मसाले तुम्ही घेऊ शकता. त्यांच्याकडे बरेच प्रकारचे मसाले आहेत. दादा, ह्याच्याबद्दल माहिती द्या ना.
त्याच्यामध्ये आपल्याकडे बरेचसे मसाले आहेत, घरगुती मसाले पण आहेत, जसं की हा malvani masala म्हणा, चिकन मटन मसाला आहे, कोल्हापुरी ghati masala आहे, मटन मसाला आहे, फिश मसाला आहे, धना पावडर आहे, हळद पावडर आहे, मिरची काश्मीरी पावडर आणि एक्झॉटिक मसाल्यामध्ये आपल्याकडे तंदुरी मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, पावभाजी मसाला आणि मिसळ मसाला असे बरेच आपल्याकडे हे आहेत. ते तुम्ही बघू शकता. इथे चहा मसाला आहे आपल्याकडे, किचन किंग आहे, काळा मसाला, स्पेशली काळा मसाला जो काळा मटन वगैरे चिकन करतात ना त्यासाठी.
बरोबर, हा,
तर हे आपल्याकडे तयार मसालेही आहेत जे आपण त्याच पद्धतीने बनवलेले आहेत, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्हाला प्रिझर्वेटिव्ह आणि ऍडिटिव्ह कलर्स वगैरे असं काही नाही मिळणार.
बर, राईट,
ऑर्गॅनिक, हेल्दी आणि व्यवस्थित असतात सगळे प्रोडक्ट.
मस्त. हे बघा मंडळी, त्यांच्या पॅकेट्स वरती ते फक्त सांगायला म्हणून नाही, तर त्यांनी तिथे ऑथेंटिक पद्धतीने लिहून ठेवलेलं आहे की no added preservative and artificial colour. आणि त्यांचे सगळे प्रोडक्टची डिटेल माहिती सुद्धा त्यांनी व्यवस्थित पॅकेजिंग वरती केलेली आहे. असं सिम्पल सोबर पॅकेजिंग तुम्हाला मिळेल. आणि ते छोटे वाले पॅकेट्स कितीला आहेत आणि हे किती आहेत?
छोटेवाले पॅकेट्स म्हणजे अगदी 40 रुपये पासून ते मॅक्सिमम 250 पर्यंत, पाव किलोचे 250 पर्यंत असे पॅकेजिंग आहेत. आता हे 100 ग्रामचे पॅकेजिंग आहेत, हे पाव किलोचे आहेत. कोणी नवीन येतं, त्यांना एकदा ट्राय करायचं असतं, तर ते ट्रायलसाठी ते आपले 100 ग्रामचे पॅकेट पण ट्राय करू शकतात.
बरोबर,
तर त्यांना ते नेक्स्ट टाइम लागले तर ते आपण ऑर्डर करतात किंवा पाहिजे असेल तर मग मोठ्या क्वांटिटीमध्ये घेऊ शकतात.
ओके, हे मस्त. मंडळी, तुम्हाला जर ट्राय करायचं असेल की यांचे मसाले एक्झॅक्टली असतात कसे, तर मग हे ते म्हणाले की त्या पद्धतीने तुम्ही छोटे पॅकेट्स घेऊन एकदा ट्राय करून बघा एक दोन भाज्यांसाठी किंवा नॉनव्हेजच्या डिशेससाठी, आणि मग तुम्ही त्यांना ऑर्डर प्लेस करू शकता. बरं, ऑनलाईन साठी जे ऑर्डर करायचं असेल ते व्हॉट्सअप नंबर आहे की अजून कशावर आपण ऑर्डर प्लेस करू शकतो?
सध्या आपल्याकडे ते व्हॉट्सअप नंबरवरच होतं.
बर
जे पण तुमची रिक्वायरमेंट असेल, तुम्ही मला व्हॉट्सअप केली किंवा तुम्ही मला जस्ट हाय जरी पाठवलं, मी तुम्हाला पूर्ण ती लिस्ट पाठवू शकतो, आपल्याकडे कोणते मसाले अवेलेबल आहेत आणि त्याची प्राइसिंग रेंज काय आहे.
बर,
तर जे मग त्याच्यानुसार ते व्हॉट्सअपवर ऑर्डर करू शकतात.
मग ती ऑर्डर आपण डिलिव्हरी करतो. मुंबईमध्ये जसं सांगितलं, मुंबईमध्ये आपली डिलिव्हरी फ्री आहे आणि आउट ऑफ मुंबई आपण ते पण एका नॉमिनल चार्ज मध्ये हे करतो.
बर,
जे कुरिअर चार्जेस असतात ते नॉमिनल चार्जेस असतात आणि हे आपलं ऑल ओव्हर इंडिया आणि आउट ऑफ इंडिया पण होतात.
ओके, मस्त. तर मंडळी, आउट ऑफ इंडिया जे राहणार आहेत, ज्यांना महाराष्ट्रीयन एकदम व्यवस्थित चविष्ट असे मसाले हवे, तर मग नक्कीच तुम्ही दादांना, आशिष दादांना आणि त्यांच्या टीमला म्हणजेच Masalewale यांना संपर्क साधू शकता, जेणेकरून इथे तुम्हाला सगळे मसाले मिळतील. बरं, इथे खरेदीला यायचं असेल तर मग टायमिंग काय आहे आणि वर्किंग डेज काय आहेत? आपण सातही दिवस वर्किंग आहोत की कसं काय?
आता आपण जानेवारी पासून ते जून पर्यंत हे सातही दिवस वर्किंग असतो.
ओ ग्रेट, मस्त.
त्याच्यामध्ये आपल्याला हे नसतं. इतर दिवस म्हणजे जसं की जून पासून तुम्ही डिसेंबर पर्यंत येणार असाल तर सोमवारी आपला ऑफ असतो आणि बाकी दिवशी आपण वर्किंग घेतो.
बर, आणि किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत?
आणि टायमिंग आपलं मॉर्निंग 8 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत, सकाळी 8 ते संध्याकाळी 9.
सकाळी 8 ते संध्याकाळी 9. ग्रेट. बरं मंडळी, तुम्हाला सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत यायची इथे सुविधा त्यांनी दिलेली आहे. म्हणजेच तुम्हाला असं वाटत असेल खूप ऊन आहे तर अशी चिंता करू नका. सकाळी 8 ते 10 11 वाजेपर्यंत येऊन पण तुम्ही मसाला करून 12 वाजेपर्यंत घरी जाऊ शकता, मुंबईत कुठेही असाल तर. तर मग नक्की इथे या, नक्की त्यांना संपर्क साधा आणि मसाल्यांची खरेदी करा. Thank you so much दादा, इतकी छान माहिती दिली त्याबद्दल. आणि मंडळी, त्यांचा ऑनलाईन व्हॉट्सअपचा नंबर मी स्क्रीनवर देते. तुम्हाला इथे खरेदीला यायचं असेल तर ह्याला मसाला गल्ली म्हणतात ना?
हा, मसाला गल्ली म्हणतात. एक लँडमार्क म्हणजे लालबागचा राजा बसतो त्याच्या बॅक साईडला, त्याच्या बॅक साईड
बरोबर, हा, त्याच्या बॅक साईडला. येस, लालबागचा राजा बसतो त्याच्या बॅक साईडला. आणि इथे Narayan Udyog Bhavan gate number 2 आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला आहे Masalewale.
Narayan Udyog भवनच्या opposite.
यांचं गुगल मॅपचं पण एक सिम्पल लोकेशन आहे, त्याची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही चेक करू शकता. Thank you so much for watching.